तुपातली फोडणी. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बाहेर मस्त कडाक्याची थंडी पडली आणि त्यावेळी संध्याकाळच्या वेळी जर काहीतरी मस्त गरमागरम आणि तेही अगदी झटकीपट असावं असं वाटत असेल तर मस्तपैकी ही गरमागरम मूग डाळ खिचडी बनवू शकता, जी अगदी बनवायला सोपी आणि जर तुम्ही माझ्या पद्धतीने ही रेसिपी बनवाल ना तर अगदी काही मिनिटातच रेसिपी बनते. चला सुरुवात करूयात.
त्यासाठी सुरुवातीला इथे एका बाउलमध्ये मी एक वाटी इतके तांदूळ घेतले. तर तांदूळ आपण रोज भातासाठी वापरतो, तर मी तेच तांदूळ घेतले होते. तुम्ही कोणतेही तांदूळ ह्याच्यामध्ये घेऊ शकता, अगदी रेशनचे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ज्या वाटीने तांदूळ मोजले त्याच वाटीने मी अर्धी वाटी इतकी मसुराची डाळ वापरली, अर्धी वाटी इतकी आपण तुरीची डाळ आणि अर्धी वाटी इथं आपण मसुराची डाळ वापरली. ह्या तिन्ही डाळीमुळे ना आपल्या रेसिपीला चव खूप छान येते. सुरुवातीला डाळ आणि तांदूळ हे सगळे चांगले असे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आता आपण हे तांदूळ आणि डाळी आपण दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा केव्हाही आपण डाळ आणि तांदूळ धुतो तेव्हा त्या नेहमी चोळून धुवून घ्यायच्या. त्यामुळे काय होतं, याच्यावरती जे काही केमिकल्स किंवा औषधं मारलेली असतात ती पूर्णपणे निघून जातात. आता हे बघा, हे स्वच्छ असं धुवून घेतलं. डाळ आणि तांदळाच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालून साधारणपणे आपण अर्धा तास आपण हे चांगलं भिजवून ठेवणार असो. पण जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तुम्ही अगदी पंधरा मिनिटं पण हे चांगलं भिजवून ठेवू शकता. साधारणपणे आता बघा पंधरा ते वीस मिनिटं इथे मी तांदूळ आणि डाळी ज्या होत्या त्या भिजवून घेतल्या होत्या. त्यानंतर इथं बघा आपण कुकरमध्ये ही रेसिपी बनवतोय, तर त्यासाठी दोन मोठे चमचे इथं मी साजूक तूप वापरले. जितकं तूप वापरलं तितकंच मी म्हणजे दोन चमचे इतकं मी तेल वापरले. तुम्ही पूर्ण तेल किंवा पूर्ण तूप पण वापरू शकता. त्यामध्ये एक चमचा जिरे घातले, दोन लाल सुक्या मिरच्या घातल्या, पाव चमचा हिंग, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घातली, पाच ते सहा लसूण पाकळ्या बारीक चिरून वापरल्या. लसूण असा चिरून वापरला की चव खूप छान येते. हे दोन मिनिटं परतलं, त्यामध्ये आता आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो थोडासा मोठा मोठा चिरून घेतला तर तो घातला होता. हा पण तेलावरती सगळा परतवून घेतला. टोमॅटो बघा चांगला परतला गेलेला आहे. आता ह्यामध्ये आता आपण एक हिरवी मिरची बारीक चिरून घातली होती, ती पण आपण चांगली परतवून घेतली. टोमॅटोचा कच्चेपणाने आंबटपणा गेलाय. त्यामध्ये मसाले घालूयात. पाव चमचा हळद पूड, एक चमचा धने जिऱ्याची मी पूड टाकली. त्यानंतर अर्धा चमचा आपण गरम मसाला वापरला. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. छान असा मसाला मिक्स झालाय. आता आपण तांदूळ आणि डाळ जे भिजवलं होतं हे पाण्यासकट आपण ओतून घेतोय, कारण दोन्ही चांगलं भिजलंय आणि आपण दोन्ही आधी स्वच्छ धुवून घेतले होते. त्यामुळे आता आपण याच्यामध्ये पाण्यासकट हे तांदूळ आणि डाळी घालून घेतोय. तर आज आपण ना माझ्या आत्याच्या पद्धतीने केलेली मस्त अगदी छान पातळसर अशी ही मूगडाळ खिचडी बनवतोय. तर हे संपूर्ण बघा सगळं टाकल्यानंतर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
तांदूळ आणि डाळ हे चांगलं मिक्स झालंय. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात.
तर आता आपण मूगडाळीमध्ये जेवढं पाणी आपण डाळ भिजवताना घातलं होतं ते सगळं पाणी आपण ह्यामध्ये ओतलं. आता मला स्वतःला मूगडाळीची जी खिचडी आहे ना ती थोडीशी पातळसर अशी किंवा मऊसूद जास्त आवडते. आता पाण्याचं प्रमाण कसं ठरतं, तर आपण एक वाटी तांदूळ घेतले होते आणि साधारणपणे आपण दीड वाटी सगळ्या डाळी मिळून घेतल्या होत्या आणि एवढ्या डाळींना आपण बरोबर दुप्पट पाणी घालतो. साधारणपणे मी चार ते पाच वाट्या पाणी घालणार आहे, पण ऑलरेडी आपण दोन वाट्या पाणी घातलं होतं, तर आता आपण फक्त तीन वाट्या पाणी घेणार आहोत. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ डाळ हवी असेल किंवा भात हवा असेल तुम्ही थोडे जास्त पण पाणी घालू शकता, किंवा जर तुम्हाला पातळ भात आवडत नसेल किंवा मऊसूद आवडत नसेल तुम्ही थोडंसं पाणी कमी पण घालू शकता. सगळं बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्या स्टेजला मिठाचं प्रमाण परफेक्ट आहे का ते चेक करायचं. मीठ वगैरे कमी असेल तुम्ही थोडंसं पुन्हा ऍड करू शकता.
हे सगळं झाल्यानंतर पुन्हा मी एक चमचा इतका गरम मसाला वापरला. तर हा घरी बनवलेला गरम मसाला आहे. हा शेवटी टाकला ना की खूप छान चव येते. सगळं चांगलं असं बघा हे ढवळून घेतलं. आता कुकरला झाकण लावायचं.
तर आता आपण कुकरमध्ये पाणी घालून झाकण लावलेलं आहे. साधारणपणे दोन शिट्ट्या आणि पाच मिनिटं गॅस अगदी मध्यम करून ठेवायचा, म्हणजे आपला जो डाळ भात आहे ना तो अगदी मस्त मऊसूद शिजतो. शिट्ट्या होईपर्यंत वाट बघूयात. आता डाळ भात खिचडीचा गॅस मी बंद केलाय, छान शिट्ट्या झालेल्या आहेत. आता भात छान निवेपर्यंत आपण उडदाचा पापड भाजून घेऊयात. मला स्वतःला ना उडदाचा पापड आणि डाळ भात खिचडी हा बेत जो आहे तो प्रचंड आवडतो आणि नेहमी आमच्या घरी मग उडदाचा पापड भाजलं जातं आणि आपण उन्हाळ्यात जी पापडं करतो ती याच्या मस्तपैकी थंडीच्या वेळेला खायला खूप मस्त वाटतं. आता बऱ्याच जणांना उडदाचं पापड तळून खायला आवडतं, पण मला भाजलेलं पापड जास्त आवडतं. तुम्हाला तळलेलं पापड आवडतं की भाजलेलं हे पण मला कमेंट करून नक्की सांगा.
कुकर थंड झाल्यानंतर बघा मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि मस्त अशी आपली छान खमंग तोंडाला चव आणणारी अशी आपली मूगडाळ खिचडी तयार झालेली आहे. आपण जे पाण्याचं प्रमाण सांगितलं तर त्या प्रमाणामध्ये अशी होते, पण तुम्हाला आणखीन पातळसर हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी पुन्हा गरम करून ह्यामध्ये ॲड करू शकता, ज्यामध्ये अगदी पातळसर पण खायला खूप मस्त वाटते. आता वरून ना आपण आणखीन एक फोडणी देणार आहोत. त्यासाठी एका छोट्या फोडणी पात्रामध्ये मी एक ते दोन चमचे इतकं साजूक तूप टाकलं. तूप चांगलं वितळलं गेलंय. यामध्ये आता आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आणि हे सगळं परतून घेतलं. दोन मिनिटं लाल तिखट तुपावरती परतायचं. जास्त वेळ गॅस चालू ठेवू नका, नाहीतर लाल तिखट करपण्याची शक्यता असते. आता गॅस बंद करून घेतला आणि गरमागरम वरून ना तिखट आणि तुपाची फोडणी आपण भातावरती घातली.
वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम मस्त अशी ही मूगडाळ खिचडी आपली तयार झालेली आहे. मला खूप आवडते. संध्याकाळचा माझा हा बऱ्याचदा हमखास ठरलेला बेत असतो. तुम्हाला माझ्या आत्ताच्या पद्धतीने केलेली ही मूगडाळीची खिचडीची रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा. गरमागरम भातावरती ना वरून तुपाची धार टाकायची आणि मस्तपैकी सांडगी मिरची आणि सोबत ना उडीद पापड असेल तर आणखी काहीच नको. तर असा मस्त आणि छान साधा सोपा पण गरमागरम सगळ्यांना आवडेल असा हा आजचा बेत तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आजच्या रेसिपीमध्ये जर काही शंका असेल तर ती मला कमेंट करून नक्की विचारा. त्या प्रत्येक प्रश्न उत्तराचा मी नक्की प्रयत्न करेन.
तर मस्तपैकी लोणच्याचा सार आणि त्यासोबत आपण वरून जी घातलेली लाल अशी मस्तपैकी तुपातली फोडणी अप्रतिम झालाय. एकदम मस्त खमंग आहे, जास्त मसाला नाही आहेत आणि खायला खूप मस्त वाटते. आजची ही मस्तपैकी थंडी स्पेशल वाफाळती अशी मस्त मुगडाळची खिचडी कशी वाटली हे कमेंटवर कळवायला विसरू नका. आणि हा संध्याकाळचा गरमागरम बेत जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच मस्त छान रेसिपी सोबत भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.